मोदक दाखवते, हे बघा. आणि आतमध्ये भरपूर असं सारण आहे, काजू, बदाम, खसखस सगळ्या गोष्टी आहेत. एकदम व्यवस्थित सारण भरलेलं आहे आणि तांदळाची पिठीची पारी एकदम छानपैकी झालेली आहे. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उकडीचे मोदक आणि तेही रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत. अतिशय सुबक अशा पाकळ्या झालेल्या आहेत. अगदी योग्य प्रमाणात तुम्हाला मी सांगितलेले आहेत, त्या संपूर्ण व्हिडिओ बघा तरच सगळ्या गोष्टी समजतील. आणि या संकष्टी निमित्त मी आज उकडीचे मोदक केलेले आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे उकडीचे मोदक कसे करायचे. आज संकष्टी निमित्त आज मी उकडीचे मोदक करणार आहे. त्यासाठी लागणार आहे साहित्य. मध्यम असा नारळ घेतलेला आहे, हा बघा, आणि एक छोटा नारळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा नारळ असेल तर तुम्ही एक अख्खा नारळ वापरा. माझ्याकडे लहान होता म्हणून मी हे दोन वापरलेले आहेत. सफेद तीळ वापरत आहे 2 छोटे चमचे किंवा 1-1.5 मोठा चमचा घेतला तरी चालेल. 1 टेबलस्पून खसखस आहे. हा काळा गूळ आहे, जर तुमच्याकडे पिवळा गूळ असेल तर तुम्ही तो वापरू शकता. बदाम आणि काजू वापरत आहे, वेलची पावडर आणि तूप. ओलं खोबरं किसून घेऊया विळीवर. एकदम बारीक किसून घ्या. पूर्ण नारळ किसायचा नाही, नाहीतर मग काळपट काळपट ओलं खोबरं निघतं. त्यामुळे जेवढं सफेद ओलं खोबरं निघतं तेवढंच मी काढलेलं आहे आणि बाकीचं आता हे मी फेकून देणार नाही आहे. आता मी हे अर्धा नारळ म्हणजे जेवढं राहिलेलं आहे ओलं खोबरं ते किसून मी भाजीला वापरणार आहे. तर गूळ किसून घेते, एकदम बारीक किसा, विळीने असं चिरायचा, त्यामुळे लगेच ओल्या खोबऱ्यामध्ये गूळ लगेच विरघळतो.
हे बघा, एकदम पातळ असं चिरलेलं आहे. गूळ किसून घेतलेला आहे. आणि मी एवढं खोबरं आहे त्याच्या अर्ध गूळ घ्यायचं आहे, म्हणजे एवढं गूळ घ्यायचं आहे. म्हणजे समजा 2 वाटी ओलं खोबरं असेल तर 1 वाटी गूळ. जर तुम्ही पिवळा गूळ वापरलात तरी चालेल किंवा अर्धी साखर आणि अर्धा गूळ वापरलात तरी चालेल. तर गुळाचं प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. काजू आणि बदाम तेही विळीनेच कापून घेतलेले आहेत बारीक. कढई गरम झालेली आहे. आता मी गॅस स्लो करत आहे. सर्वात प्रथम तर सफेद तीळ स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. सफेद तीळ तडतडतील तर आपण गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचा प्लेटमध्ये. तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत, हे बघा तडतडत आहेत. आता आपण हे कढईमधले सफेद तीळ काढून घेऊया. मी 1 चमचा साजूक तूप घालत आहे. तूप गरम झालेलं आहे. आता मी 1 चमचा खसखस घालत आहे आणि हलकसं असं भाजून घेते तुपामध्ये. खसखस भाजून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि हे ओलं खोबरं आपल्याला घालायचं आहे, गूळ घालायचं आहे. त्याचसोबत काजू आणि बदामची कापं घालायची आहे आणि आपल्याला सगळं गूळ, ओलं खोबरं, ड्रायफ्रूट सगळे काही मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला गॅस फास्ट करून हा गूळ आणि ओलं खोबरं एकजीव करायचा आहे. जोपर्यंत गूळ पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अजून आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळलेला नाही आहे, मध्ये मध्ये गूळ दिसत आहे, त्यामुळे आपल्याला अजून मिक्स करायचं आहे. जे सफेद ते भाजून घेतलेले ते घालायचे आहेत. आता आपण मिक्स करून घेऊया. सफेद तीळ आणि खसखसने त्यामुळे सारणला छान चव येणार आहे मोदकाच्या सारणला. तर ऑलमोस्ट गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपण गॅसची फ्लेम स्लो करायची आणि वेलची पावडर ती घालायची. मी 1 चमचा घातलेला आहे. शेवटीच घालायची वेलची पूड, त्यामुळे मोदकाच्या सारणाला छानपैकी जो सुगंध असतो वेलची पावडरचा तो लागेल, अगोदर घालायचा नाही. आता आपण गॅस बंद करूया. आपलं तयार झालं उकडीच्या मोदकाचं सारण, एकदम छानपैकी झालेलं आहे. आता हे मोदकाचं सारण पूर्णपणे थंड होऊ दे. आज मी तुम्हाला रेशनच्या तांदूळपासून मी उकडीचे मोदक दाखवणार आहे. त्यासाठी मी रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनवर सुकवलेले आहेत. उन्हात सुकवायचे नाही तांदूळ, तर त्यामुळे ते बरोबर होणार नाही, त्यामुळे फॅनवरच सुकवा, छानपैकी सुकतात. आणि मग घरघंटीवर 0 नंबरच्या जाळीवर दळायचं किंवा 1 नंबरवर. 0 नंबर म्हणजे मैद्याचं पीठ असतं त्याप्रमाणे पीठ पाहिजे, किंवा 1 नंबरवर पण बारीक चांगलं होतं तांदळाची पिठी. आता हे बघा एकदम बारीक असं दळलेलं आहे. मी टोटल 1.5 पेला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या मेजरमेंटनुसार तुमच्याकडे पेला, वाटी जे काही प्रमाण असेल त्याप्रमाणे तुम्ही पिठी वापरू शकतात. मी 1.5 पेला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ आहे आणि पाण्याचं प्रमाण जेवढं पीठ घेणार आहे, आता मी 1.5 पेला तांदळाचं पीठ आहे तेवढंच पाणी पण तेवढंच पाहिजे, म्हणजे 1.5 पेला पाणी आणि साजूक तूप. कढई गरम झाल्यावर मी पहिला पाणी घालत आहे. हा 1 पेला आणि अर्धा, हे बघा अर्धा पेला पाणी, म्हणजे टोटल 1.5 पेला पाणी घातलेलं आहे. मोदकाच्या पारीला चव येण्यासाठी मी मीठ घालत आहे आणि मोदक चांगले मऊसूत होण्यासाठी साजूक तूप घालत आहे 1 चमचा. आता पाणी चांगलं गरम होऊ दे, एकदा चांगलं ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकतात पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि फटाफट आपल्याला काम करायचं आहे, ते म्हणजे तांदळाचं पीठ थोडं थोडं घालून मिक्स करायचं आणि आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि फटाफट हात हलवायचा आहे. मिक्स करून घ्यायचं. एकदम योग्य प्रमाण सांगितलेलं आहे पाण्याचं आणि पिठाचं.
मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं मुरवत ठेवायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहे. आता मी सगळी उकड काढून घेत आहे. आता मी थोडं थोडं पाणी घेऊन ही उकड आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, तळ हाताने असं, किंवा तुम्ही वाटीनेही प्रेस केलात तरी चालेल. थोडं थोडं घेऊन मळा. परत थोडं पाणी घेते आणि मळून घेते. जितकं तुम्ही चांगलं पीठ मळून घ्याल तितकं तुमचा मोदक छानपैकी मऊसूत होईल. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला एकदम मऊसूत मळून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम मऊसूत असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं हे तयार झालेला आहे गोळा. आता मी हा झाकून ठेवते आणि बाकीचं उरलेलं पीठ पण मळून घेते. अगदी त्याच प्रकारे मळून घ्या. दोन्ही पीठ मळून घेतलेलं आहे. मी एक पेला पाणी घेतलेलं, त्याच्यातलं एवढं उरलेलं आहे पाव कप. आता आपण गोळे करून घ्यायचे आहेत. समप्रमाणात थोडी पुढे मागे झाले तरीही चालेल. अगदी एवढ्या लिंबा एवढा घ्या गोळा. अजून थोडा पाहिजे असेल मोठा तर तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. 1.5 पेला तांदळाच्या पिठाचे टोटल 20 गोळे झालेले आहेत. थोडंसं पीठ कमी केलं तर 21 होऊ शकतात, पुढे मागे होतं पीठ गोळे. चला तर मग आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला हे सर्व गोळे मी आता या भांड्यात ठेवत आहे. झाकून ठेवायचे, नाहीतर हे गोळे सुकतील. नाहीतर एका ओला फडका घ्या आणि त्यावर त्याच्या खाली हे पिठाचे गोळे ठेवा. आणि त्याचबरोबर मी सगळं रेडी करून ठेवलेले आहेत. मोठा पॅन घेतलेला आहे, त्याच्या खाली पाणी आणि जाळी ठेवलेली आहे.
आणि चाळणीवर हळदीचं पान ठेवलेलं आहे. जर हळदीचं पान अवेलेबल नसेल तर तुम्ही केळीचं पान ठेवलात तरीही चालेल. काही आपण बाजूला ठेवायचं. पिठाचा गोळा आहे, तांदळाचं पीठ आहे आणि मोदकाचं सारण सुद्धा थंड झालेलं आहे. तर आपण हा गोळा परत मळून घेऊया आणि असा प्रेस करायचा आणि या तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं डीप करायचं आणि या दोन बोटाच्या साहाय्याने असं आपल्याला एकदम वाटीप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. मधला भाग हा थोडासा जाडा पाहिजे आणि ही पारी एकदम पातळ पाहिजे. जर तुमच्याकडे पापडाची मशीन असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकतात. सुरुवातीला तुम्ही एक पेलाचं करून घ्या उकडीचे मोदक आणि जर जमले तर मग तसं तसं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. हे बघा, थोडंसं तांदळाचं पीठ लावते आणि या तीन बोटाच्या साहाय्याने म्हणजे हे बघा असं प्रेस करायचं एकदम खालपर्यंत. अशा कळ्या द्या. सुरुवातीला कमीच कळा पाडा, मग जसं जसं जमेल तसं तसं तुम्ही कळ्या वाढवू शकतात. आता आपल्याला सारण घालायचं आहे. एक चमचा घातलेला आहे. प्रेस करून घ्या. अजून थोडंसं सारण घाला. हे बघा, आणि थोडंसं पिठाचा हात लावून या कळ्या आपल्याला एकत्र करायच्या आहेत. अलगद थोडासा पिठाचा हात लावायचा. जिथे तुम्हाला वाटतंय पीठ लावायची गरज आहे तरच लावा. त्या सगळ्या एकत्र करायच्या आणि सारण जरासं डीप करायचं. तुम्ही बघू शकता सगळ्या कळ्या एकत्र झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्याचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे आणि एक्स्ट्रा पीठ असेल तर थोडंसं काढून घेऊ शकतो. आणि एकदम बारीक अशी टोक करायचा आणि आपल्याला असं थोडंसं प्रेस करायचं, असं गोल हलवायचं. हे बघा, एकदम मस्तपैकी अशा कळ्या झालेल्या आहेत. अजून एक मोदक तुम्हाला दाखवते, अजून एकदा दाखवते मोदक. परत पिठाचा गोळा चांगला मळून घ्यायचा आणि तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला डीप करायचं आणि दोन बोटाच्या साहाय्याने आपल्याला वाटी बनवायची आहे. एकदम अलगद. हे बघा, पिठाची गरज वाटली तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा, छानपैकी आपल्याले पारी तयार झालेले आहे. आता आपल्याला थोडंसं पिठाचा मी वापर करत आहे आणि या दोन बोटाच्या साहाय्याने अशी चिमटी काढून खालपर्यंत प्रेस करत आहे. हे बघा, जिथे ओपन होत आहे तर तिथे पीठ लावा तर बरोबर ते चिटकून जाईल. हे बघा, थोडंसं पीठ लागणार आहे. प्रॅक्टिस केल्यावर बरोबर मोदक तुम्हाला जमतील. चपातीचा पीठ आपण पिठाचा गोळा घेऊ शकतात तुम्ही आणि प्रॅक्टिस करण्यासाठी तांदळाची भाकरीचा पिठाचा गोळा घ्यायचा आणि प्रॅक्टिस करा, तुम्हाला एकदम इझिली जमेल. किंवा चपातीचा गोळा घेतलात तरी चालेल. आता मी सारण घालते. थोडासा पिठाचा हात लावून या सगळ्या कळ्या एकत्र करते आणि हे सारण जरा डीप करायचं. आणि हे टोक बंद करायचं. एकदम छानपैकी कळ्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्व पिठाच्या मोदक बनवू शकता याच प्रकारे. हे बघा, पाणी अगोदरच उकळायला ठेवलेलं. आता मी गॅसची फ्लेम स्लो करत आहे. मी टोटल 8 मोदक केलेले आहेत. वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि प्रत्येक मोदक असा थोडासा पाण्यामध्ये डीप करणार आहे, त्यामुळे मोदक मऊसूद होईल. त्यामुळे ही स्टेप चुकवू नका. हा लास्ट टोटल 8 मोदक ठेवलेले आहेत. थोडीशी गॅप ठेवलेले आहे, त्यामुळे चांगले फुलतील, चिकटणार सुद्धा नाही. आणि गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे आणि 10 मिनिटं आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचे आहे. झाकण ठेवते. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण ओपन करूया.
हाताला चिकटणार नाही म्हणजे आपण समजून जायचं आपला मोदक शिजला, चांगला शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. मोदक पूर्णपणे थंड होऊ दे आणि मगच आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात छानपैकी आपले मोदक उकडून घेतलेले आहेत, छान स्टीम लागलेले आहे. तुम्ही बघू शकतात मोदक छानपैकी स्टीम झालेला आहे आणि पाकळ्या पण एकदम छान सुबक अशा आलेल्या आहेत. आता आपण केळीच्या पानावर ठेवूया. मस्तपैकी झालेल्या आहेत. प्रत्येक पाकळी छानपैकी स्टीम झालेली आहे. हे बघा, आणि एक करंजी म्हणजे नेवरी केलेली आहे ती मी ठेवत आहे. शास्त्रानुसार मोदकाबरोबर एक करंजी म्हणजे नेवरी करायची. सगळ्या टिप्स सकट तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि तेही रेशनच्या तांदळापासून उकडीचे मोदक केलेले आहेत. अतिशय सोपे पद्धतीने तुम्हाला सांगितलेले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.